राज्यातील अतिवृष्टी आणि पूरग्रस्त परिस्थितीमुळे बाधित झालेल्या शेतकरी मित्रांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट राज्य सरकारने दिलेली आहे. राज्य सरकारने राज्यात आता शेतकरी कर्ज पुनर्गठन योजना राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यानंतरच राज्यात आता जी कर्ज वसुली तर ती एक वर्ष होणार नाही आणि तिला स्थगिती देण्यात आलेली आहे. तर काय ही शेतकरी कर्ज पुनर्गठन योजना आहे, कशा पद्धतीने हिची अंमलबजावणी होणार आहे आणि शेतकऱ्यांना याचा फायदा काय होणार आहे याची सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, सन दोन हजार पंचवीस मध्ये महाराष्ट्रात झालेल्या प्रचंड अतिवृष्टी आणि सलग पडलेल्या पुरामुळे अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. पिकांचे उद्ध्वस्त झालेले क्षेत्र, त्यानंतर जनावरांची पडलेली हानी, घराची पडझड आणि शेतीयोग्य जमिनीचे नुकसान यामुळे शेतकरी आर्थिकदृष्ट्या पूर्णपणे हादरला आहे. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने अतिवृष्टी पूरबाधित शेतकऱ्यांसाठी कर्ज पुनर्गठन योजना राज्यात सुरू करण्याचा निर्णय घेतलेला असून यासाठी जी कर्ज वसुली तर ती कर्ज वसुलीला एक वर्ष राज्यात स्थगिती देण्याचा महत्त्वाचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. आता ही अतिवृष्टी आणि पूरबाधित शेतकरी कर्ज पुनर्गठन योजना कशा पद्धतीने राज्यात अंमलबजावणी केली जाणार आहे? यात जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यात अनेक जिल्ह्यांमध्ये रेकॉर्ड ब्रेकिंग पाऊस झाला. नद्यांच्या पातळी प्रचंड वाढ होऊन पूर ओढावे, बहुतांश शेतीतील पिकांना पूर्णपणे फटका बसला. काही गावांमध्ये तर शेतीचे संपूर्ण नुकसान देखील झाले. ही आपत्ती दुष्काळ सदृश परिस्थितीपेक्षा अधिक गंभीर असल्यामुळे सरकारने शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी आपत्तीग्रस्त सवलती लागू करण्याचा निर्णय घेतला. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचे दोन मुद्दे म्हणजे सहकारी पीक कर्जाचे पुनर्गठन आणि शेतीशी संबंधित कर्ज वसुलीला एक वर्षाची स्थगिती. आता अनेक शेतकरी मित्रांना प्रश्न पडला असेल की अतिवृष्टी पूरबाधित शेतकऱ्यांसाठी जी कर्ज पुनर्गठन योजना सुरू करत आहे राज्य सरकार, तर ती नेमकं काय आहे? तर यात तुम्हाला तात्काळ कर्ज फेडीचा जो ताण आहे तर तो कमी होत असतो. त्यानंतर हप्ते लांब कालावधीत विभागले जातात आणि व्याजदर सहसा सवलतीसह लागू होतात आणि नव्या कर्जासाठी पात्रता देखील देखील सोपी होत असते. शेतकरी मित्रांनो, सरकारने आदेश दिल्यानुसार संबंधित जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ देण्यासाठी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, विविध सहकारी संस्था यांनी पुढील कारवाई करायची आहे. त्यासाठी कर्ज वसुलीला एक वर्षाची स्थगिती शेतकऱ्यांसाठी हा मोठा दिलासा देण्यात येणार आहे. यात पीक कर्ज, त्यानंतर शेतीशी संबंधित जे इतर कर्ज असतील तर त्यांची वसुली आता या बँकांना करता येणार नाही. आता या कालावधीत शेतकऱ्यांना काय बँकेकडून जाणार नाही तर वसुलीची नोटीस जाणार नाही, जप्ती कारवाई जाणार नाही, दडपशाही नाही आणि नवीन कर्जासाठी अडथळे देखील होणार नाहीत. आता ही पुनर्गठनाची सवलत कोणत्या शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांना मिळणार आहे? तर सरकारने अतिवृष्टी आणि पूर जाहीर केलेल्या तालुक्यातील बाधित गावातील शेतकऱ्यांसाठी ही सुविधा लागू राहील. त्यानंतर तंतोतंत माहिती तालुका, त्यानंतर गावनिहाय जिल्हाधिकारी कार्यालय व कृषी विभागाकडून यांच्याकडून उपलब्ध करून दिली जाणार आहे. आता ही कर्ज पुनर्गठनाची जी प्रक्रिया आहे तर ती कशा पद्धतीने राबवली जाते? तर अतिवृष्टी पूरबाधित शेतकरी कर्ज पुनर्गठन योजनेचा लाभ घेण्यासाठी पुढील प्रक्रिया असणारे ती म्हणजे तुमचं गाव हे बाधित यादीत असणं आवश्यक आहे. त्यासाठी राज्य सरकारने एक शासन निर्णयामध्ये अधिकृत जेवढी अतिवृष्टी पूरग्रस्त यादी आहे महाराष्ट्र राज्याची तर ती प्रसिद्ध केलेली. यात आता या निर्णयामुळे शेतकऱ्यांना काय फायदा होईल तर तातडीचा आर्थिक ताण कमी होईल, त्यानंतर नव्या हंगामासाठी गुंतवणूक करण्याचा आत्मविश्वास वाढेल, कर्ज रकमेचा हप्ता कमी होईल आणि बँकिंग इतिहास खराब होणार नाही. आपत्ती निवारण प्रक्रियेत सकारात्मक पाऊल सरकारने घेतलेले असून जे आपत्तीग्रस्त शेतकरी असतील किंवा अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे ज्या शेतकरी मित्रांचं मोठ्या प्रमाणात पिकांचं नुकसान झालेलं आहे आणि आर्थिक वर्ष त्यांच्यासाठी हे वर्ष ढासळलेलं आहे, तर अशा शेतकरी मित्रांसाठी निश्चितच तर निश्चितच आज जो राज्य सरकारने पाऊल उचललेला आहे तर याचा फायदा होणार आहे. मित्रांनो, या संबंधित तुम्हाला काही अजून प्रश्न असतील तर ते तुम्ही बिनधास्त व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. शेतकरी मित्रांनो, मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ खास करून घेऊन आलेलो आहे. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या शेतकरी मित्र परिवारामध्ये नक्कीच शेअर करा आणि अशाच भविष्यातील अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.